नमस्कार सर्वांना, सर्वांना जय भीम, जय शिवराय. तर फायनली आज रूम चेंज करण्याचा दिवस होता. मी फटाफट सकाळी उठून सर्व काही आवरत होते आणि बहुतांशी होता होईल तेवढं मी कपाटातलं सर्व पॅक करून घेतलं होतं. लय वैताग आलेला होता, कारण की मी एकटीच होते. आणि मग काय फटफट आवरलं, ब्रश वगैरे केलं आणि आपलं आंघोळीला पाणी वगैरे उतरून आंघोळ वगैरे करायचं मी म्हटलं. बाकी जर सर्वजण उरकलेलं होतं, होता होईल तेवढं जे भरता येत होतं ते सोपं सोपं भरत होते. फायनली फक्त काय राहणार होते, TV आणि इकडची भांडी ते राहिलेले होते. मग काय मी सकाळ सगळं आवरल्याच्या नंतर, आंघोळ वगैरे झाल्याच्या नंतर नाश्ता वगैरे करून आधी म्हटलं पोटाचं पाहून घ्यावा, परत कधी वेळ भेटतो आणि कधी नाही. मग काय फास्टमध्ये पोहे बनवले आणि खाऊन घेतले. आणि गणपती विसर्जन करायचं होतं, त्यामुळं मी तयारी करत होते फास्ट. मग नंतर काय रॅक ते पण रिकाम्या केल्या, सगळं आवरून घेतलं, होता होईल तेवढं भरून घेतलं. वैतागून गेले होते पार पूर्णपणे, कंटाळा आला होता मला लय. अक्षरशः त्या पोह्याने सुद्धा माझा पोट तेव्हाच भूक लागली. मग काय फायनली आवरून मी आपले गणपती विसर्जन करायला जाणार होते. त्याआधी आपलं मस्तपैकी आवरून सावरून घेतलं आणि आपलं गणपती बाप्पाची आरती वगैरे करून घ्यावं म्हटलं. मग काय हार दुर्वा होतं. शेजारची मुलगी आहे पाय ही, जी कायम माझ्यासोबतच असायची बरं का. मग काय आम्ही दोघींनी मिळून गणपती बाप्पाची सगळी तयारी केली. निवद वगैरे सगळं त्यांना दिवा वगैरे सगळं हे करून घेतलं आणि आम्ही आरती वगैरे केली. आरती वगैरे झाल्याच्या नंतर आम्ही आपलं चिल्लर पार्टीसोबत मी काय गणपती बाप्पा घेऊन निघाले. मग काय तिथं गेल्याच्या नंतर आम्ही आरती वगैरे केली. वातावरण वारं एवढं होतं की मला अगरबत्तीच पेटत नव्हती, पण काय नाही, कशी बशी आपली मी अगरबत्ती पेटून घेतली आणि आपली गणपतीची आरती केली. आरती केल्याच्यानंतर खरंच खूप काय म्हणतात ना, सपोर्ट खूप महत्त्वाचा असतो आपल्या माणसाचा. आज ते नव्हतं तर सगळं माझ्या एकटीवरच पडलेलं होतं, त्यामुळं मला खूप जड गेलं. मग काय मी तिला शाडूमातेची मूर्ती होती, तिला काय उचलणं थोडासा प्रॉब्लेम होत होता. तिने तिथपर्यंत घेतली, तिथून पुढे तिला घेता येत नव्हती, त्यामुळे तिनं मला सांगितलं होतं, दीदी तुम्हीच घेऊन टाका. मग काय आम्ही ही गणपती विसर्जनाची जागा आहे, बारव म्हणतात याला इकडे. एक म्हणजे असं प्रदूषण होऊ नये म्हणून एक छोटंसं कुंड केलेलं आहे, तिथं आम्ही गणपती विसर्जन सर्वजण करतात नाही का. नगरची ऑल नगरचे सर्वजण इथेच येतात बरं का, लांब लांबची लोक इथे येतात. मग काय इथलं पाणी जरा खूप होतं, मला थोडीशी भीती वाटत होती. एक मुलगा होता छोटासा, त्यांनी हिंमत केली आणि तो म्हटला मीच हे करतो काकू व्हा बाजूला. मग काय मी पण त्याच्याकडे देवबाप्पाला क्षमा असावी म्हणून आपल्या देवबाप्पाकडे देऊन टाकला आणि त्याच्याकडे देऊन टाकला आणि देवबाप्पाला विसरला. आणि मला भीती वाटत होती खूप की बाबा तू पण दमाने सोड नाही का, तुझा पण नको म्हणजे हे व्हायला. मग काय आम्ही काही नाही करता आपलं गणपती बाप्पाला विसर्जन केलं. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. मग काय घरी येताच ही गणपती बाप्पाची जागा बघून असं खूप कसं वाटलं, आपले विघ्नहर्ता सर्वांचे विघ्न घेऊन गेले व परत असं वाटलं. मग काय, मुलगी माझ्या शेजारची ती खूप शहाणी होती. आज हे होतं, काय म्हणतात त्याला, भंडारा होता, ती मला थोडा प्रसाद घेऊन आली आणि मी भंडारा प्रसाद वगैरे खाल्ला आणि आपलं थोडंसं आरस बघायला जाऊ म्हणून आम्ही आलो दिल्ली गेटला. मग काय, फिरत फिरत खूप लांब आलो होतो. आपली मस्त मजा येत होती. आम्ही सगळे मी चिल्लर पार्टी गोळा केली आणि आपलं आरस बघायला आलो. माझे आहो असते तर आम्ही दोघे जोडीनं गेलो असतो बरं का, पण काय जोडीन जायची वेळ तर आली पाहिजे ना. मग काही आपले भगवान गडवा हा नाव बघता खूप भारी वाटलं. मग काय, आम्ही आमचं लुटू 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 चाललो होतो आणि त्यानंतर फास्टमध्ये गेलो. आता आम्ही सुरुवातीला एक इथं दिल्ली गेटला आलो. दिल्ली गेटला इतकी गर्दी होती, लोकांची खूप गर्दी होती. मग काय, चांगदेव महाराज गर्वहरण असं आरस चालू होती. इथं जरा एक 5-10 मिनटं झालो. आम्ही जिथं पण गेलो आरस बघायला तिथं वरलेतले 10 मिनटं थांबत, 3 ठिकाणी आरस बघितली. एक 10-10 मिनटाचंच हे राहिलेलं होतं, कारण की आम्ही गेलोच खूप उशिरा होतो. आणि मग काय, आरस वगैरे बघितली आम्ही. आणि दिल्ली गेट तर तो गेट पा किती सजवला आहे, गर्दी हे पा किती भारी केलं. मग काय, आम्ही दिल्ली गेटला म्हटलं पाणीपुरी वगैरे खावा, पण पाणीपुरी पण नाही खाल्ली. पोरांचा हट्ट होता मुलांचा, तिथला आम्हाला फुगे वगैरे ताई घेऊन दे. मग काय, मी दोघांना, त्या मुलींना आणि तिथं तिथं मुलाला त्या फुगे घेतले आणि आम्ही आमचं झालं. ही शमी गणपती, आमचा दिल्ली गेटचा हा गणपती बरं का. इथं दर्शन वगैरे घेतलं आणि आम्ही चाललो. तर मग गर्दी खूप होती, गर्दी इतकी होती की मला तर फिरावंसंच वाटत नव्हतं. त्याच्यात त्यांचे फोनवर फोन मला, अरे हिंडू नको, घरी जा. मग आम्ही आलो चितळे रोडला. ही चितळे रोडला आरस होती ती म्हणजे शिवनेरी किल्ल्यावरचं नाही का, शंभू सॉरी शिवाजी महाराजांची आरस होती ती. अशी होती. सांगण्याचा उद्देश असा होता ह्या आरसचा की आता शिवनेरी किल्ला हा एक शिवरायाची जन्मभूमी, बरोबर का नाही? पण लोक तिथं खातात पितात, मौज पाणी करतात. ही शिकवण होती का आपली शिवाजी महाराजांची? हे याच्यासाठी शिवाजी म्हणजे तो किल्ला होता आहे का इथं, तर तिथं लोक जाऊन खराब करतात, हे करू नये नाही का, असं ते हे सांगत होते. त्यांच्या आरसमधून त्यांना आपल्याला हे सांगत होते आम्हाला. मग काय, तिथं जरा वेळ बघितली आणि मग येताच पुढं आलो. पुढं आल्याच्या नंतर जरा वेळ थांबलो आणि मग इथं होती नाक्यावरची, म्हणजे नेप्ती नाक्यावरची. इथं पण आरस खूप छान चालू होती बरं का. इथं पण एक 5 मिनटंच आम्हाला म्हणजे वेळ भेटला, त्यातले 5च मिनटं भेटले वेळ की बघितलं आम्ही. ते पण थोडं लास्ट सीन चालू होता, ते नाही का रेड्याच्या तोंडातून हे म्हणून घेतले, काय बोलतो त्याला, तीन शब्द बोलून घेतला तर असं काहीतरी ते मंत्र म्हणून घेतला, असं काहीतरी आहे बघा याच्यामध्ये. मलाही समजलं नाही, मी बस बघतच होते. खूप छान होतं, पोरांना घेऊन भारी वाटत होतं. जसजशी ती रेडा पुढे येत होता तसं आम्हाला इतकं छान सॉन्ग चालू होतं ना की असं डेंजर खरोखरच हे असल्यासारखं दाखवत होते. मग काय, आम्ही जरा वेळ तिथं टाइमपास केला. तिथं बघितलं लोकांची गर्दी, बाप रे बाप, इतके लोक होते की विचारता सोय नाही. आम्ही जरा वेळ तिथं बघितलं, नंतर पोरांना मी म्हटलं, चला बाबा आता घरी चला. यांचे फोन दम खात नव्हते. मग काय, आम्ही घरी जाण्यासाठी पुन्हा निघालो. फायनली सामानाला फक्त दुसरा दिवस उगवला बरं का. तर मग काय, सकाळपासून काय मला त्याच राड्यामध्ये होते मी, त्याच्यामुळे मला काय सकाळचा ब्लॉग बनवता नाही आला. मग काय, दुसऱ्या दिवशीची पूर्ण रूम वगैरे क्लिअर झाली, पूर्ण रूम मोकळी केली होती, फक्त कपाट वगैरे राहिलं होतं, तेही खाली घेतलं आणि आम्ही नवीन घरामध्ये शिफ्ट होणार होता. आणि मग काय, बिराड घेऊन मी आपली निघाले. मग काय, फायनली आम्ही आलो हे नवीन घरामध्ये. इथे ही रूम घेतलेली, डबल रूम होती. कपाट वगैरे वरती आणलं सगळं, मुलांनी पसारा आणून टाकला. वाट तिथं गॅलरीमध्ये पहा, एक पारवा कसा होता, खूप भारी वाटत होता. तर हा पसारा वगैरे मला लावून घ्यायचा होता. तर तुम्हाला मी दाखवते आता हे उद्याच्या ब्लॉगमध्ये पूर्ण पसारा वगैरे लावून झाल्याच्या नंतर. तर व्हिडिओ आवडले असल्यास नक्की शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सर्वांना बाय बाय. जय भीम, जय शिवराय, जय शंभूराज आहे. Bye bye.